I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no, I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast.
आमचं नाव आहे जॉली स्पोर्ट्स क्लब. आम्ही विले पार्ले इथून आणि इथे आमचा क्लब आहे.
कितवं वर्ष आहे तुमचं हे?
20वं.
हा. किती थर लावले तुम्ही आज?
आणि दरवर्षी मानाची हंडी आम्ही फोडतो. दरवर्षी मानाची हंडी आम्ही फोडतो.
किती तास प्रॅक्टिस करत होता तुम्ही?
2 तास.
बर.
2 महिन्याला आम्ही प्रॅक्टिस करतो.
बर बर आता कसं वाटतं तुम्हाला? आवाज.
बजरंगबली की जय!
काय सांगाल, आज तुम्ही ज्या पद्धतीने एवढे थर लावले, एवढा मोठा म्हणजे पथक आयडियल जी जी दहीहंडी त्या सहभाग नोंदवला होता, कसा रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
खूप उत्कृष्ट रिस्पॉन्स भेटला. देवाने पण साथ दिली, इकडच्या सर्व जनतेने साथ दिली आणि आमच्या मावळ्यांनी आम्हाला खरं म्हणजे साथ दिली. स्वराज्याचे मावळे आहेत आमचे. ही गोविंदा असूनही गोविंदाच्या आशीर्वादाने महाराजांच्या मावळ्यात आणि उभं राहून आम्हाला इथे दाखवलं आणि ते आम्ही जे करायचं होतं ते साकार करून दाखवलं.
कितवं वर्ष होतं तुमचं आणि किती म्हणजे
आमचं हे यंदा 11वे वर्ष आहे आणि लागोपाठ आम्ही शिवाजी महाराजांची आम्ही थीम करतो, त्यामुळे आमचं हे पाचवं सहावं वर्ष, 11 वर्षाचा इतिहास आहे आमचा.
दररोज किती प्रॅक्टिस करत होता तुम्ही?
दररोज 3 ते 4 वाजेपर्यंत आमची प्रॅक्टिस असायची रात्री.
बरं, पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची? आयडियलची म्हणजे दहीहंडी तुम्ही सहभाग नोंदवला आहे आणि उत्कृष्ट पद्धतीने एक सुंदर देखावा तुम्ही आज दाखवला होता, नेमका त्या देखावा काय संदेश द्यायचा उद्देश होता तुमचा?
देखावाचा असा उद्देश आहे की इतिहास घरोघरी पोचावा. यानंतर पुढची पिढी येणार ना की त्यांना कळावं की बाबा महाराजांनी, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांनी काय केलं आपल्यासाठी आणि इतिहास पुढे चालवून ते कुठल्याही पुढची पिढी वाईट दिशेने न जाता चांगल्या दिशेने जावी.
काय नाव तुमचं?
माझं नाव प्रतीक बबन कोमाटे.
अच्छा, आणि नाव काय तुमचं याचं सांगा?
शिवसागर गोविंदा पथक.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.